श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे वैकुंठ चतुर्दशी. वैकुंठ चतुर्दशी ही चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे. वैकुंठ चतुर्दशी हा अत्यंत पवित्र असा दिवस आहे. हा कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला साजरा केला जातो. या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची संयुक्त पूजा केली जाते. यामुळे या दिवसाला हरिहर दिन असे देखील म्हटलं जातं. वैकुंठ चतुर्दशी ही हरिहर मिलनाचा अद्भुत योग समजली जाते. एक अशी तिथी जी मोक्षप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तर या वैकुंठ चतुर्थ चतुर्दशीबद्दल संपूर्ण माहिती आपण सर्वजण बघूया. सर्वात आधी वैकुंठ चतुर्दशी म्हणजे काय, तर कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला वैकुंठ चतुर्दशी असे म्हणतात. हा दिवस भगवान विष्णू आणि भगवान शिव या दोन्ही देवतेचा उपासनेचा दिवस असा मानला जातो. की मानलं जातं की या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिव यांनी एकमेकांची आराधना केली होती. विष्णू भक्त आणि शिवभक्त दोघांसाठीही हा अत्यंत शुभ दिवस आहे. पापांचं क्षालन होऊन मोक्षप्राप्तीचा मार्ग खुला या दिवशी होतो. चातुर्मासात भगवान विष्णू योगनिद्रेत असतात, तेव्हा या सृष्टीचा कारभार हा भगवान शंकर सांभाळतात. वैकुंठ वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शंकर विष्णूंना हा कारभार परत सोपवून स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. म्हणून हा दिवस हरिहर भेटीचा दिवस मानला जातो. या दिवशी विधिपूर्वक पूजा व्रत केल्याने सर्व पापांचं क्षालन होतं, मुक्ती मिळते आणि मृत्यूनंतर वैकुंठ लोकात स्थान मिळतं. या दिवशी केलेल्या उपासनेमुळे जीवनात सुख, समृद्धी, शांती येते. यंदा मंगळवार चार नोव्हेंबर रोजी चतुर चतुर्दशी तिथी ही आलेली आहे. चतुर्दशी तिथी ही तीन नोव्हेंबर मध्यरात्रीनंतर दोन वाजून पाच मिनिटांनी सुरू होणार आहे. म्हणजे चार नोव्हेंबर रोजी पहाटे रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. या दिवशी निषेध काळ पूजेला विशेष महत्त्व आहे. अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी तुम्ही पूजेला सुरुवात करू शकता तर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत. या दिवशी आपण सकाळी लवकर उठून गंगाजल मिश्रित पाण्यानं स्नान करावं. ही पूजा तुम्ही घरी देखील करू शकता. त्यावेळेला ही संकल्पयुक्त पूजा तुम्ही करायची आहे. या दिवशी व्रत प धरायचं आहे. तर पूजाची मांडणी कशी करायची त्याबद्दल सांगणार आहे. तर सर्वप्रथम एक पाट घ्या, चौरंग घ्या, त्यावर पिवळं वस्त्र अंथरा आणि त्यावर भगवान शिव आणि विष्णू, विष्णूंची मूर्ती नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती असेल किंवा या दोन्ही मूर्ती नसतील तर तुमच्याकडे किमान भगवान शिव यांची शिवपिंडीची शिवपिंडीचा फोटो आणि बाळकृष्णांचा फोटो किंवा विष्णूंचा फोटो जर असेल तर तो तुम्ही स्थापित करून घ्या. त्यावर त्या ठिकाणी तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. संकल्प करायचा आहे, भगवान विष्णूंना कमळाचं फुल अर्पण करायचं आहे. पा आणि ज्या वेळेला आपण ही पूजा करणार आहोत त्यावेळेला नैवेद्य हा खडी साखरेचा असणार आहे. त्यावेळेला त्यावेळेला आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि भगवान विष्णूंची सेवा आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे. या दिवशी केलेल्या सेवेमुळे वैकुंठ वैकुंठात जागा मिळते. आणि भगवान विष्णूंना आपल्याला बेलपान अर्पण करायचं आहे आणि भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. ते तुळशीपत्र तुम्ही एकशे आठ, अकरा, सोळा, एकवीस असे करू शकता आणि वै भगवान विष्णूंना बेलपान देखील तुम्ही एकशे आठ, अकरा किंवा सोळा, एकवीस असे करू शकता. तर बाळकृष्णांना अकरा बेलपान अर्पण करायचं, म्हणजे अकरा बेलपान असेल, एकशे आठ बेलपान असेल, तुम्ही ज्या वेळेला ते अर्पण करणार असाल त्यावेळेला तुम्हाला भगवान शिवांची जी सेवा आहे ती करायची आहे. शिव अष्टोत्तर नामावली म्हणायचं आहे किंवा ते शक्य नसेल होत तुमच्याकडून तर ओम नमः शिवायचा जाप तुम्हाला करायचा आहे आणि नंतरच ते बेलपान भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. भगवान शंकरांना जेव्हा तुळशीपत्र किंवा एक कमळ आपल्याला अर्पण करायचं आहे त्यावेळेला विष्णू सम सहस्रनामावली व ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. जर तुमच्याकडून शक्य होत असेल तर एक हजार नावे देखील तुम्ही घेऊ शकता आणि कमळाचं फूल देखील आपल्याला भगवान शंकरांना देखील अर्पण करायचं आहे. रात्री बारा ते बारा पंधराच्या दरम्यान ही सेवा तुम्ही सुरू करू शकता. ही पाने तुम्ही नंतर निर्माल्यात दुसऱ्या दिवशी टाकू शकता. भगवान विष्णू आणि भगवान शंकरांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कमळाची फुलं देखील आपण सर्वजण अर्पण करणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, त्या सेवा कुठल्या ते सांगते. व्यंकटेश स्तोत्राचं पठण तुम्ही करू शकता. ते तुम्ही एक मंडल करा किंवा अकरा मंडल करा किंवा एकवीस मंडल करा. त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम हे तुम्हाला पठण करायचं आहे. विष्णू गायत्री मंत्र असेल, लक्ष्मी गायत्री मंत्र असेल, श्री सुक्तमचं देखील पठण तुम्हाला करायचं आहे. ही सेवा वर्षातून एकदाच येते, त्यामुळे आपण सर्वांनी नक्की वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी सगळ्या सेवा आणि पूजाविधी ही करायची आहे. हा दिवस वैकुंठ चतुर्दशी हा शिव विष्णू एकात्मतेचा दिवस असून भक्ती, क्षमा आणि मोक्षाकडे नेणारा अत्यंत शुभ दिवस आहे. या दिवशी आपण सर्वांनी नक्कीच सर्व सेवा करायच्या आहेत. विष्णू आणि शिव दोघांचा मिलाप म्हणून जीवनात समतोल, सौहार्द आणि श्रद्धा दृढ आपल्याला करायची आहे. मनशांती आणि भक्तिभाव वृद्धी आणि जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी आपल्याला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी व्रत करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जर तुम्ही देवळात किंवा घरात विष्णू शिवपूजन केलं आहे तर दिवसा किंवा रात्री जागरण करून हरिनाम किंवा महादेवांचा मंत्र जाप करायचा आहे. विशेषतः तुळशीचं जे पूजन केलं जातं आणि तुळशीसमोर आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे. काही ठिकाणी तुळशीला आणि शिवलिंगाला गव्हाचे दाणे देखील अर्पण करण्याची प्रथा आहे.
तर ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.